आज आपण करणार आहोत पूर्ण ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत आणि एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सुरुवात कशापासून करायची शिवायला आणि एकदम फास्ट ब्लाऊज कमी वेळेमध्ये कसं शिवायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम हे तुम्हाला युजफुल माहिती आहे, सुरुवात कशी करायची, कोणत्या पार्टपासून जोडायला सुरुवात करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परफेक्ट असा हा व्हिडिओ होणार आहे. काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, त्या तुम्हाला फॉलो करायच्यात, म्हणजे ब्लाऊज तुम्हाला फास्टमध्ये कसं होईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सीझन सुरू झालेला आहे, त्या सीझनमध्ये आपल्याला ब्लाऊज कसे उरकायचे आहेत, जास्तीत जास्त ब्लाऊज कसे काढायचे आहेत, या ट्रिक्सनी तुम्ही ब्लाऊज काढू शकता आणि तुमचं जे रोजचं जे म्हणजे टार्गेट आहे ते पूर्ण करून वर अजून ब्लाऊज शिवू शकतात. अशी ही ट्रिक्स आहे आणि एकदम परफेक्ट ही लागू होणारी ट्रिक्स आहे. आणि फास्टमध्ये शिलाई, एकदम फास्टमध्ये शिलाई कशी करून घ्यायची हे सुद्धा आपण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि फुल टीचिंग आहे यामध्ये. आणि हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी तुम्हाला हा पाहायचा आहे, कारण जर नवीन असाल तर तुम्हाला टीचिंग सुरुवात कशी करायची, काय करायची या व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला लगेच समजणार आहे. आणि जी फिटिंग आहे ती परफेक्ट कशी फिनिशिंग द्यायची, फिटिंगला परफेक्ट आपण वेळ कसा वाचवायचा, सगळं याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आता आपण परफेक्ट असे पाहू शकता तुम्ही, परफेक्ट अशी फिटिंग करणार आहोत आणि एकदम परफेक्ट आहे, जेणेकरून तुम्ही नवीन जर असाल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि एकदम फास्टमध्ये तुम्हाला सीझनमध्ये ब्लाऊज कसे काढायचे ते आपण तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आपण ही बाहीची दुमड टाकून घेतलेली आहे आणि हे आपण बाही कट न करता एक साथच असं मारून घेतलेली आहे दुमड. तर तुम्हीसुद्धा असं करून घेऊ शकता, म्हणजे तुमचा वेळ वाचतो बाही डबल डबल बाही घ्यायला, मापायला. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर आपल्याला लेस लावायची आहे, मध्य काढलेला लेसचा मध्य काढायचा आणि बाहीचा सुद्धा मध्य काढायचा, म्हणजे बाही तुमची परफेक्ट होती, कमी जास्त होत नाही. तर ही स्ट्रिक वापरून तुम्ही तुमची बाही लेस लावू शकता. तर अशा छोट्या छोट्या ज्या ट्रिक्स आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला परफेक्शन येण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर व्यवस्थित आपण हे मध्ये काढून घेऊनच ही लेस लावलेली आहे.
आता ह्या बाहीलासुद्धा आपण लेस लावून घेणार आहोत. तर आपल्या दोन्ही बाही जोडून तयार आहेत आणि एकावर एक ठेवून आपण हे असं व्यवस्थित करून ठेवायचे आहे. आणि सुरुवात आपण बाहीपासून केलेली आहे. नेहमी तुम्ही कोणतीही ब्लाऊज शिवायला घेतलं की बाहीपासून अस्तर मारायचं, बाहीपासून आपण दुमडून घ्यायचं जर साधं असेल, त्यानंतर आपण पाठीमागचा भाग तयार करायचा. म्हणजे स्टेप बाय स्टेप प्रत्येक वेळेस आपल्याला कमी वेळेमध्ये जर ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्हाला ही पद्धत वापरावी लागेल. अगोदर बाही व्यवस्थित करायची, नंतर पाठीचा भाग व्यवस्थित करायचा, पट्टी वगैरे लावून घ्यायची. आणि हे पाहू शकता अगोदरच आपण ह्या पट्ट्या क्रॉसपट्टी, काचबटन पट्टी हे करून ठेवायची असती. म्हणजे तुमचं ब्लाऊज हे मी 25 मिनिटात ब्लाऊज शिवलेलं आहे आणि अजून म्हणजे व्हिडिओ चालू आहे पण आहे, त्यामुळं मी व्यवस्थित असं हे दमाने शिवलेलं आहे, नाहीतर 20च मिनिटात ब्लाऊज होतं. फक्त तुम्हाला अगोदर पूर्वतयारी करून ठेवावी लागते. काचबटन पट्टी, पाठीची पट्टी अशा प्रकारे आता पाहू शकता मी हे दुमड मारून घेतलेली आहे आणि डायरेक्ट याच्यावर शिलाई मारणार आहे. यावर मी तुरपई करणार नाही कारण ही बारीक टीप आहे आणि आजकाल तुरपई करायच्या भानगडीत कुणीही पडत नाही. तर अशा ह्या व्यवस्थित अशा आणि दिसायला पण छान आहे आणि आजकाल वेळसुद्धा नसतो कुणाला तुमच्या ब्लाऊजची तुरपई उकलली तर ती परत करायला, त्यासाठी हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा आहे आणि गिऱ्हाईक पण याच्यामध्ये खुश आहे की तेच तेच काम करावं लागत नाही. तर पाहू शकता आपण पाठीचा भाग मोजून घेतलेला आहे आणि त्याचसोबत आपला हा मध्य काढून घेतलेला आहे मी, पाहू शकता. आणि डायरेक्ट आपण कमरेची फिटिंग, आता ही आहे कमरेची फिटिंग. तुम्हाला परत कमरेच्या म्हणजे जुनं ब्लाऊज घ्यायची गरज नाही. आता ही कटोरी आपण जोडून घ्यायची आहे. तर एक साईड आपण करून ठेवलेली आहे. तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्याने बऱ्याचदा काय होतं की एकाच साईडचं दोन्हीही कटोऱ्या म्हणजे शिवल्या जातात, त्यासाठी व्यवस्थित एक करून ठेवायची आणि एक शिवायला घ्यायची, म्हणजे असं कधी होत नाही, एकाच साईडचं होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला ही ट्रिक्स वापरायची आहे आणि ब्लाऊजमध्ये परफेक्ट असं हे ब्लाऊज आपल्याला म्हणजे शिवता येते किंवा वेळ कमी लागतो, त्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे. पाहू शकता आता आपण आपली 5.75 कटोरी आहे, तर आपण व्यवस्थित असं हे 5.75 सोडून अर्धा इंच आपण मार्जिन सोडून हे कटोरीचा टक्स ठेवलेला आहे. आता दुसरा पार्ट आपण कटोरीचा जोडून घेणार आहोत. आणि तुम्हाला म्हणजे टायमिंग, तुम्ही तुमचं ब्लाऊज लो म्हणजे दिवसभराचं जे टार्गेट आहे ते जर तुम्ही म्हणजे घड्याळ लावून केलं, टायमर लावून केलं तर नक्कीच तुमचे 2-3 ब्लाऊज जास्त होतात. कारण आपण आपल्याला म्हणजे आपला माइंडसेट तयार होतो की आपल्याला एवढ्या एवढ्या वेळेमध्ये आपल्याला एक ब्लाऊज शिवायचा आहे. त्यासाठी तुम्ही सीझनमध्ये टायमर लावूनच ब्लाऊज शिवा. म्हणजे आपलं लक्ष असतं की आपल्याला कमी वेळेमध्ये ब्लाऊज शिवायचा आहे, तर टायमर लावायचा आणि ब्लाऊज शिवायला घ्यायचं. म्हणजे तुमचं ब्लाऊज फास्टमध्ये होतं आणि आपला जो माइंडसेट आहे तो तयार होतो की आपल्याला एवढ्या मिनटामध्ये ब्लाऊज शिवून द्यायचं आहे किंवा करायचं आहे तयार. तर तो टायमर लावल्यामुळं आपलं नक्कीच त्याच्या अगोदर 2-3 मिनटं ब्लाऊज अगोदर तयार होतं. हा आपला माइंडसेट तयार असतो की आपल्याला एवढ्या वेळेत आपल्याला ब्लाऊज तयार करायचं असतं. ही ट्रिक वापरायची आणि नक्की तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये सीझनमध्ये, कारण ऑफ सीझनला काय होतं, ब्लाऊज आपले कमी असतात किंवा गर्दी नसते किंवा तुम्हाला म्हणजे अशी कोणते कार्यक्रम नसतात किंवा हो त्याच वेळेला आपल्याला ब्लाऊज द्यायचे. पण यामध्ये तुम्हाला टायमिंगवर ब्लाऊज द्यावा लागतो, कारण सणासुदीचे वार आहेत, प्रत्येकजण सणाला साडी घेत असतं, त्यासाठी तुम्हाला हे टायमर लावूनच ब्लाऊज शिवावे लागतात. एक डायरी करायची आणि त्या डायरीमध्ये तुम्हाला त्या ज्या तारखेचे ब्लाऊज आलेले आहेत त्याच तारखेला तुम्हाला तिथं द्यायचे आहेत. अगोदर तुम्हाला एक दिवस तुम्हाला अगोदर तयार करून ठेवायचे आहेत, म्हणजे तुमचं ब्लाऊज परफेक्ट त्याच तारखेला जातं. तर हीच ट्रिक वापरायची आहे आणि ब्लाऊजमध्ये तुम्हाला तुमच्या खूप साऱ्या ह्या ट्रिक्स आहेत त्या तुम्ही फॉलो करायच्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज फास्टमध्ये शिवले जाते, वेळेमध्ये जातं. वेळेमध्ये ब्लाऊज गेल्यामुळं गिऱ्हाईक पण खुश असतं, परत परत ब्लाऊज आपल्याकडे येतं. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. मी पण करते, कारण ह्या गोष्टी मी केल्यामुळं मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही करा आणि तुमचे जे ब्लाऊजचे फास्टमध्ये देण्याचे या सीझनला नक्कीच तुम्ही प्रयत्न करताल अशी मला खात्री आहे. तर पाहू शकता आपण काच बटन लावून घेतो आहे, कारण मी हे अगोदरच तयार करून ठेवलेली होती. आपल्याला परत परत कपडा शोधायचा किंवा हे करायचा वेळ जातो त्यामध्ये, त्यासाठी आपल्याला पहिलं काम करायचं आहे काच बटन पट्टी, पाठीची पट्टी, ह्या गोष्टी आपण तयार करून ठेवायच्यात. क्रॉसपट्टी म्हणजे तुम्हाला कटोरी लावली की क्रॉसपट्टी लगेच लावून टाकायची. अशा गोष्टी आहेत फास्ट ब्लाऊज शिवण्यासाठी, ह्या ट्रिक्स आहेत, ह्या तुम्ही फॉलो करायच्यात. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगायचे आहेत की ह्या ट्रिक्स खरंच कामाला येतात किंवा त्यावर काम करा आणि नंतरही म्हणजे कमेंट्स करू शकता. तर असं हे आपलं आजचं हे आहे टार्गेट, जास्तीत जास्त ब्लाऊज कसे शिवता येतील त्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि तुम्ही तो शेवटपर्यंत बघा. तर आपण आता हे शोल्डर जोडून घेणार आहोत. तुम्हाला कळतच असेल किती फास्टमध्ये हे मी म्हणजे तर आपण हे दोन्ही साईडचा आता शोल्डर जोडून घेतलेला आहे आणि आता आपण गळ्याची पट्टी मी तयार करूनच ठेवलेली आहे. लगेचच्या लगेच तुम्हाला गळ्याची पट्टी घ्यायची आहे आणि जोडायची आहे. तर आपलं कमी वेळेमध्ये ब्लाऊज शिवण्याची ही जी पद्धत आहे ती लगेच आपण गळ्याची पट्टी लावू शकता. कारण पूर्वतयारी करून ठेवल्यामुळं ब्लाऊज फास्टमध्ये होतं, वेळ जात नाही कपडा शोधण्यामध्ये किंवा कट करण्यामध्ये. अगोदर आपण ह्या कटिंग करून ठेवायच्या असतात. मोठ्या मोठ्या बुटीकमध्ये अगोदर सगळे कट छाट करून ठेवतात आणि ब्लाऊजला शिवायला बसतात. कारण माझ्याकडं पण 7-8 कारागीर होते, ते सुद्धा अगोदरच सगळ्या गोष्टी करून ठेवायचे. काच बटन पट्टी, गळ्याची पट्टी ह्या सगळं तयार करून ठेवायचे आणि नंतरच ब्लाऊजला सुरुवात करायचे. त्यांचे एक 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 जण 10 ते 15 ब्लाऊज शिवायचं. तर ह्या गोष्टी मला माहीत आहेत, त्यानुसारच मी तुम्हाला सांगत आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही पण करा. जे मोठे मोठे बुटीक असतात त्या बुटीकमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने ब्लाऊज शिवतात, त्यामुळंच त्यांचे ब्लाऊज जास्तीत जास्त होतात. कारागीर करणं म्हणजे 1-2 ब्लाऊज शिवून भागत नाही, तर त्यांना असे जास्तीत जास्त ब्लाऊज शिवावे लागतात. तर किती पाहताय ना तुम्ही, किती आपलं पटकन असा गळा जोडून झालेला आहे. या रेडीमध्ये ते पण एकदम फिनिशिंगमध्ये. आता आपण सेंटर काढून घेतलेलंच होतं, लगेच आपण पाठीचं सुद्धा आपण म्हणजे फिटिंगचं खून करून घेतलेले आहे, त्याच्यामुळं आपल्याला जुनं ब्लाऊज घ्यायची गरज नाही. तर अशा ह्या गोष्टी आहेत, ह्या कामाला येतात अगोदर करून ठेवल्यामुळं. आता आपण करणार आहोत मोंढ्यावरून फिटिंग. व्यवस्थित मोंढा कट करून घ्यायचा आहे परफेक्ट, एकावर एक ठेवायचं आणि ह्या कमी जास्त झालेला आहे कपडा तो कट करून टाकायचा आणि जुन्या ब्लाऊजचा मोंढा घ्यायचा, नवीन ब्लाऊजला लावायचा आणि तिथे एक छोटासा कट द्यायचा. म्हणजे काय होईल, आपल्याला जी आपली फिटिंग आहे ती आपल्याला कळेल आणि आपली तिथूनच फिटिंग येणार आहे. आता इथूनच आपली फिटिंगला सुरुवात होणार आहे. आता आपण छाती मोजून घ्यायची. छाती कशी मोजून घ्यायची, जुन्या ब्लाऊजची छाती, नवीन ब्लाऊजची छाती आणि जिथं आपला कचका आहे तिथपर्यंत मोजायचं, तो कचका सोडायचा, दुसऱ्या कचक्याला पकडायचं. असं हे गणित आहे. परफेक्ट आपलं ही छाती आलेली आहे.
आता आपण लावून घेणार आहोत बाही. कधी पण बाही लावताना शोल्डरपासूनच सुरुवात करायची, मोंढ्यापासून नाही, नाहीतर कमी जास्त होती. तर त्यासाठी आपण शोल्डरपासून सुरुवात करायची, म्हणजे ब्लाऊज कमी जास्त होत नाही बाही. तर अशा ह्या ट्रिक्स होत्या फास्ट ब्लाऊज शिवण्याच्या. तर पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेला आहे की ब्लाऊज पूर्ण म्हणजे शिवून कमी वेळेमध्ये कसं शिवून होतं, ते अशा पद्धतीने शिवून होतं की आपण पूर्वतयारी करून ठेवायची आणि नंतरच ब्लाऊज शिवायला घ्यायचं. आता अस्तर जोडताना आता हे झालं साध्या ब्लाऊजचं. अस्तरसुद्धा आपण याच प्रकारे अगोदर बाहीपासून सुरुवात करायचं, पाठीला, मग कटोरी, फ्रंट अशा गोष्टी केल्या म्हणजे स्टेप बाय स्टेप बरोबर तुम्हाला जो तो आपल्या म्हणजे पटकन आपल्याला जो पार्ट आहे तो हाताला येतो आणि व्यवस्थित. नाही तर कधी बाही जोडायची तर कधी पाठीचं तर कधी समोरचं असं नाही. हाताला एक वळण लावायचं. सुरुवात आपल्याला कुठून करायची तिथूनच नेहमीची सुरुवात आपण तिथून करायची, म्हणजे ब्लाऊज फास्टमध्ये शिवणं होतं. आणि टायमर लावून तुम्ही नक्कीच शिवत चला, म्हणजे तुमचा स्पीड वाढतो. टायमर लावल्यामुळं तुमचा स्पीड जो आहे तो वाढतो, माइंडसेट तयार होतो आणि जास्तीत जास्त ब्लाऊज शिवण्यासाठी आपण तयार होतो किंवा रेडी होतो आपला माइंडसेट. तर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करा आणि जास्तीत जास्त या सीझनला ब्लाऊज शिवा, म्हणजे तुमचं बिझनेस पण वाढेल, गिऱ्हाईक पण वाढेल, आलेलं अर्जंट ब्लाऊज पण तुम्हाला घेता येईल. अशा तऱ्हेने ब्लाऊज शक्यतो शिवत चला. आणि व्हिडिओ पुन्हा एकदा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत की नाही हे सुद्धा तुम्ही कमेंट्स करून सांगा. तर ही होती परफेक्ट अशी आपली फिटिंग. 3 शिलाई दिलेल्या आहेत आणि नेहमी आपण पाहू शकता आपण कंबर मोजून घेतलेला आहे, परफेक्ट कंबर आलेली आहे. आपण आता पुन्हा एकदा छाती रेडी मोजून घ्यायची आहे, बरोबर आली की नाही चेक करून नंतरच ब्लाऊज हातातून टाकायचा आहे. म्हणजे ब्लाऊज कधीच तुमचं फिट्ट किंवा लूज होत नाही. तर या गोष्टी आणि पुन्हा एकदा आपल्याला एक एक शिलाई द्यायची, म्हणजे 3-3 शिलाई असायलाच पाहिजेत. कसं कधी कधी गिऱ्हाईकाला जर फिट्ट झालं तर ते एक शिलाई काढून घेतात, तुमच्यापर्यंत येत नाही, त्यासाठी तुम्हाला 3-3 शिलाई मारणं गरजेचं आहे. तर हे होता आजच्या ब्लाऊजचा पूर्ण टीचिंगचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये असं स्पीडनी ब्लाऊज शिवता यावं. तर ह्या तर आजचं हे ब्लाऊज आहे परफेक्ट. परत एकदा कसं वाटलं ते कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे. अशा तऱ्हेने आपला आजचा व्हिडिओ इथंच संपणार आहे. पुढच्या व्हिडिओची आपण तयार करणार आहोत. पुढचे सुद्धा व्हिडिओ असेच चांगले माहिती युजफुल होणार आहेत.